मराठा आरक्षणासाठी लढणारे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील मुंबईत आमरण उपोषणावर बसलेले असून आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. त्यांच्या प्रकृती सतत खालावलेली आरोग्य पाहता मराठा समाजात चिंतेचं वातावरण पसरलेलं आहे. सरकारकडून मनोज जरांगे पाटलांचा छळ सुरू असल्याचा आरोप करण्यात येत असून मराठा बांधवांबाबत होणारी अवमानकारक वागणूक अत्यंत खेदजनक असल्याची भावना व्यक्त केली जाते. आज शिर्डीमध्ये श्री साईबाबांच्या चरणी मनोज जरांगे यांना उत्तम आरोग्य लाभावे, मुंबईत आंदोलन करणारे सर्व मराठा मावळे सुखरूप घरी परतावेत, तसेच सरकारला सद्बुद्धी यावी अशी मनपूर्वक प्रार्थना करण्यात आली. साईबाबांच्या मंदिरात झालेल्या प्रार्थनेत सचिन चौगुले, कानिफ गुंजाळ यांनी लाक्षणिक उपोषण सुरू केलेलं आहे. यावेळी संजय अप्पा शिंदे, मनोज जाधव, सुयोग सावकारे, कैलास सुपेकर, रवी इंगळे, उमेश गायकवाड, रामनाथ सदाफळ यांच्यासह अनेक मराठा बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाला पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, शिवाजी गोंदकर, कमलाकर कोते, विजय जगताप, सिमोन जगताप, विठ्ठल पवार, रामा गाजरे, गोरख वदक, गणेश सहाणे, विशाल वाघ, संतोष पवार, गणेश मोरे, रामा गागरे, आकाश गवळी यांच्यासारख्या मान्यवरांनी भेटी दिल्या. सायंकाळी पाच वाजता लाक्षणिक उपोषणाचा समारोप पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या हस्ते करण्यात आला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.